श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आपल्यासाठी सगळ्यांसाठी खूप मोठा महत्त्वाचा दिवस. तुम्हा सगळ्यांना स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, लक्ष लक्ष शुभेच्छा. असेच स्वामी भक्त आपले वाढत जाऊ दे आणि अशीच स्वामी सेवा जगभर पसरत जाऊ दे. ज्यांना स्वामीतला स्व माहीत नव्हता, ज्यांना स्वामीतला मी माहीत नव्हता, त्या सगळ्या आता भरपूर आपल्याशी सेवेकरी जोडले गेलेले आहेत आणि स्वामींच्या हृदयाशी सगळेजण जोडले गेलेले आहेत. त्यामुळं अनेक जण असं म्हणतात की ताई तुमच्यामुळे आम्हाला स्वामी समजले. तर मी कुणी नाही, मी एक केवळ काय म्हणतो आपण एक निमित्त मात्र आहे की तुमच्यापर्यंत स्वामी सेवा आणते किंवा तुमच्यापर्यंत स्वामींना पोहोचवलं. स्वामी हे चराचरात आहेत, स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत. आमच्यासारख्या साधनातून फक्त तुम्हाला थोडीफार जादाची माहिती मिळते आणि त्यासाठी स्वामींनी आम्हाला किंवा मला किंवा अनेक कुणी यूट्यूबर आहेत त्यांना निवडलं. त्यासाठी स्वामींचे आम्हीच लक्ष लक्ष आभारी आहोत की आमच्या तोंडून तुम्ही काही ऐकता आणि ते करता आणि त्यामुळे तुम्हाला त्याचे छान रिझल्ट मिळतात, तुमचं चांगलं कल्याण होतं आणि तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होते. आता आज स्वामी समर्थ प्रकट दिना दिवशी करण्यासाठीचा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय अगदी साधा, सोपा, सरळ आहे, प्रत्येकाने करायचा आहे. बघा, लक्षात घ्या, अत्यंत सोपा, दुर्मिळ असा उपाय आहे. उद्या आपण स्वामी समर्थांना अभिषेक करणार आहोत. उद्या म्हणजे आज, आजच्या दिवशी. मी हा व्हिडिओ आदल्या दिवशी करत असल्यामुळे उद्या उद्या म्हणत आहे. आजच्या दिवशी आपण स्वामींना अभिषेक करणार आहोत. तुम्हाला उद्या जायचं आहे केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा घरातल्या स्वामींच्या मूर्तीपुढे तुम्हाला चिठ्ठी लिहायची आहे, जी तुमच्या मनातली इच्छा आहे की पुढच्या प्रकट दिनापर्यंत ती पूर्ण झालेली आहे असं त्या चिठ्ठीमध्ये लिहायचं आहे आणि स्वामींच्या चरणांशी ती चिठ्ठी लावायची आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं चंदन आणि एक रुपयाचं नाणं त्या चिठ्ठीत घालायचं आहे आणि ही चिठ्ठी लिहून स्वामींच्या चरणांना मठात, केंद्रात किंवा घरातल्या मूर्तीला, फोटोला लावायची आहे. त्याचप्रमाणे त्या चिठ्ठीवर पिवळं फूल, हळदी कुंकू आणि त्यानंतर धूप दिवा ओवाळायचा आहे आणि ही चिठ्ठी दोन्ही हातात घेऊन नमस्कार करून श्री स्वामी समर्थ महाराजांचा अखंड नामस्मरण करायचं आहे. तुमची इच्छा होकारात्मक दृष्ट्या की माझी या पुढच्या वर्षापर्यंत घर बांधण्याची इच्छा पूर्ण झाली आहे किंवा पुढच्या वर्षीपर्यंत माझी ही ही इच्छा पूर्ण झाली आहे, लग्न झालेलं आहे, संतती झालेली आहे किंवा जे काही असेल ते, आणि त्यासाठी मी एवढे एवढे म्हणजे एका वर्षात एकवीस सारामृताचे पारायण करेन, एक्कावन्न सारामृताचे पारायण करेन, एकशे आठ सारामृताचे पारायण करेन, एक हजार एक सारामृताचे पारायण करेन, असा तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. आता संकल्प म्हणजे काय की खंड न पडता, जर तुम्हाला तसं जमत नसेल तर एकूण एका वर्षात मी एक हजार आठ करेन, एकशे आठ करेन असा जरी तुम्ही संकल्प धरलात तरी चालेल. मग ती चिठ्ठी तुम्हाला स्वामींच्या पाठीमागे फोटोच्या किंवा मूर्तीच्या घरातल्या ठेवायची आहे. दिवसभर परवा दिवशी सकाळपर्यंत ती चिठ्ठी तिथं तशीच राहिली पाहिजे आणि त्यानंतर ती चिठ्ठी उचलून तुमच्या तिजोरीत किंवा देवघराला ड्रॉवर असेल त्यामध्ये ठेवून टाकायची आहे. हा स्वामी महाराजांचा आशीर्वाद आहे तुमच्यावर असं समजून ती चिठ्ठी ठेवायची आहे आणि त्यानंतर ही चिठ्ठी वर्षभर हलवायची नाहीये. मनात रोज ती इच्छा बोलायची आहे की माझी ही इच्छा महाराजांनी पूर्ण केली आहे, महाराज मी तुमची खूप खूप आभारी आहे असं दररोज तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्यानंतर मनामध्ये तुम्ही जी कुठली एकवीस एकावन्न अकरा जी इच्छा बोलून दाखवली आहे, कधी कधी खंड पडला तरी चालेल, संकल्प नाही धरला तर खंड न पडता तुम्ही जी इच्छा बोलून दाखवली आहे त्याबद्दल तुम्ही जी पारायणासाठीचं साखळी जे आपण म्हणतो ना, आपण एक ते एकवीस, एक ते एकावन्न जे काही तुम्ही बोलून दाखवलं आहे ते अध्याय तुम्हाला वर्षभरात पूर्ण करायचे आहेत. संकल्पयुक्त केले तर एकही दिवस न चुकता एक अकरा पारायण, एकवीस पारायण, एकशे आठ पारायण, एक हजार आठ पारायण तुम्हाला करावे लागतील. संकल्प नाही धरला तर मध्ये मध्ये गॅप टाकत ही पारायण एक वर्षात पूर्ण केली तरी चालेल. आता संकल्पयुक्त केला तर अटी आल्या. संकल्पयुक्त केला तर सगळ्यात पहिली अट, जर मूल ब्रह्म तुम्ही जर मूल होण्यासाठी करत असाल तर ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही. मात्र घर होण्यासाठी किंवा लग्न होण्यासाठी, लग्न होण्यासाठीचा तर प्रश्नच नाही, ब्रह्मचर्यच असतं. मात्र दुसऱ्या कुठल्याही इच्छेसाठी जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल तर ब्रह्मचर्याचे पालन करणे गरजेचं आहे. तुम्हाला चुकूनही मांसाहार करायचा नाहीये, परान्न वर्ज्य करायचं आहे. कुठल्याही गावाला जाऊन हे पारायण करता येणार नाही, फक्त आणि फक्त तुमच्या घरातच करायचं आहे. त्यामुळं भावनेच्या भरात बोलण्यापेक्षा तुम्हाला किती पारायण जमणार आहेत, अकराचंच बोला, एकवीसच बोला, मात्र ती पूर्ण करा सेवा जर संकल्पयुक्त करणार असाल. आणि असंच एका वर्षात पूर्ण करीन तर मग काहीही नाही, जितके कराल तितकी डायरीत नोंद ठेवा. वर्षात एकूण जरी झाले तुमच्या तरी चालतील, सहा महिन्यात झाले तरी चालतील, मात्र स्वामींना जे वचन दिलं आहे ते पूर्ण करा. संकल्पयुक्त पारायणाला मात्र अटी आहेत. जे तुम्ही संकल्पयुक्त करत नाही त्याला कोणतेही नियम अटी असं काहीही नाहीये. तर हा होता आजचा आजच्या दिवशीचा म्हणजे प्रकट दिनाचा उपाय. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.